आत नाही जायला.
भवताल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. भवताल Bhandardara कळसुबाई कॅम्प हा नेहमीच असतो, पण आजचा कॅम्प स्पेशल आहे. याचं कारण आज भवतालची लेडीज स्पेशल बॅच आहे. याचं कारण आज आहे जागतिक महिला दिन, 8 मार्च 2025 आणि त्यानिमित्त इथं वेगवेगळ्या वयोगटाच्या सगळ्या महिला सहभागी झालेल्या आहेत. तुमचं नाव?
वर्षा कोकरे.
येस, कुठून
संगमनेर.
तुम्ही?
पल्लवी जगताप, पुणे.
येस, असं. आणि सगळ्या महिलांचा गट इथं जमलेला आहे. आणि ही जी रेंज आहे एज ग्रुपची, कुठून कुठून आलेल्या, परत काय काय हे करतायत अशा, तर कुठून?
पुणे, निगडी.
पुणे.
पुणे, निगडी, पिंपरी चिंचवडवाल्या ह्या सगळ्या
पुणे. निगडीचा ग्रुप.
ग्रुप. यस, कुठून?
आम्ही मुंबई.
बांद्रा, मुंबई.
मुंबई.
सीता वाटप, अन्न नागरी पुरवठा.
येस, अन्न नागरी पुरवठा
अन्न नागरी पुरवठा, मुंबई. मुंबई.
बाई. असा हा सगळा महिलांचा ग्रुप आहे. आणि ही जी रेंज आहे याच्यामध्ये वयोगट जर बघितला तर 13 ते 71 असा वयोगट आहे. आस्था, ही आहे आस्था.
हॅलो.
किती वर्षाची आहेस?
13.
कुठून आली आहेस?
Navi Mumbai, Vashi.
हा, आणि इथं कुठे आली आहेस?
Kalsubai peak.
वा, केला का पूर्ण?
Everest of Maharashtra.
Yes, very good. हे अशा सगळ्या वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. आणि 13 आपण बघितलं, आता 13 ते 71. 71 कुठे आहे?
71 वाल्यांना शोधा.
71 वाले कुठे हरवले? 71 वाले मावशी आतमध्ये आहेत ना? या या, बाहेर या. या सेलिब्रेशन कसं करायचं महिला दिनाचं हे ठरत होतं, तर सेलिब्रेशन इतर प्रकारे होतंच, पण महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखरावर जर महिला दिनी जाता आलं, फक्त महिलांची जर बॅच असेल तर कसा अनुभव असेल? हा भवतालने हे जाहीर केलं आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. नांदेड असेल, मुंबई, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, इंदोर, हैदराबाद अशा सगळ्या भागातून या मंडळी आल्या आणि या कॅम्पमध्ये सहभागी झाल्या. आणि 34 पैकी 29 जणींनी हे शिखर सर केलेलं आहे. आता दर्शन घेऊन बाहेर येत आहेत. या बाहेर.
हा आसपासचा परिसर, हा आपल्याला इथं Bhandardara धरणाचा जलाशय दिसतोय. कसा अनुभव होता तुमचा?
सुंदर, अतिसुंदर.
कुठून आलात ते पण सांगा.
मुंबई, मुलुंड.
वा, आणि काय वाटलं होतं येण्यापूर्वी आणि आल्यानंतर कसं वाटतंय?
जमणार नाही असं वाटलं होतं, पण सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळे जमून गेलं. Thanks, कळसुबाईने इथपर्यंत आणलं आणि सरांनाही thanks.
Yes, welcome. Yes, ह्या वय वर्ष 71, या इकडे. तुमचं नाव सांगा, कुठून आलात आणि तुमचा अनुभव सांगा.
मी अंजनी घाटे, पुण्यावरून आले. तर अनुभव ठीक आहे, एवढे चढून आलो आम्ही कळसुबाईचं शिखर, सर्वोच्च शिखर. बायकांना कमी लेखू नका, रुसल्या तर एवढ्या उंचावर येऊन बसतात.
<laughs> हो वा, महिला दिनाच्या शुभेच्छा सगळ्यांना.
बाय.
मी अनिता काळे इंदोरहून आलेले आहे आणि मी सगळ्यांना रेकमेंड करेल की तुम्हाला कळसुबाई शिखरावर यायचं असेल तर भवतालची टीम याशिवाय दुसरं ऑप्शन नाही.
कारण काय सांगा?
इतकं सुंदर मोटिवेशन मिळालं आणि इतकी छान काळजी घेतली गेली प्रत्येकाची आणि त्यामुळे मला खूप असं सांगावंसं वाटतं सगळ्यांना की Bhavatal is the only option.
वा, thank you. हां,
मी व्ही मालती पुण्यावरून आली आहे.
वय सांगा.
माझं वय आता मी 30 एप्रिलला 70त प्रवेश करते आणि मला आवर्जून सांगावंसं वाटेल की अभिजित घोरपडे सरांच्या त्यामुळेच, केवळ त्यांच्या प्रोत्साहनामुळे आम्ही इथपर्यंत या वयात चढू शकलो आणि आनंद तर अप्रतिम, अवर्णनीय.
वा वा, चला गुड. सगळ्याजणी आता शिखर सर केल्यानंतर,
नमस्कार, अर्चना जागडे बोलते, परेल मुंबईवरून आली आहे मी. भवतालच्या ग्रुपबरोबर आपली कळसुबाई शिखर सर केलेला आहे मी. अगदी 3 तासामध्ये केलेला आहे आणि सरांनी भरपूर मोटिवेट केलं. चढताना पण खूप असं निसरडा रस्ता पण आहे, खडकाळ रस्ता पण आहे आणि चढताना एकदम असं अविस्मरणीय आहे हा प्रवास माझा.
पण तुम्ही मध्ये तर सोडून जाणार होतात, मध्ये म्हटलं होतात की आता मी जाते माघारी, मग काय झालं?
हो हो हां, मला असं वाटलं नाही आता शक्य नाही, मी चढू शक्यच नाही. मी सरांना म्हटलं नाही नाही मी सर मी इथेच थांबते. <laughs> पण सरांनी मला मोटिवेट केले, चला चला इथपर्यंत आलात तर पुन्हा पुढे जायचंच आहे तुम्हाला आणि देवी आपली वाट बघतायत <laughs> असं.
येस, अशा सगळ्या मोटिवेट करत करत इथं आलेल्या आहेत. महिला दिनानिमित्त इतक्या दूर येणं आणि कळसुबाई शिखरावर पोहोचणं, कारण सेलिब्रेशनचे वेगवेगळे प्रकार असतात, तर कळसुबाई शिखरावर हे जे सेलिब्रेशन आहे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने येणं, याच्यासारखं दुसरं कुठलं सेलिब्रेशन असू शकत नाही. याच्या आधी कालच्या संध्याकाळी ज्या प्रकारे सेलिब्रेशन केलं ते सुद्धा आपण ऐकूयात.
काल आपण इथं होतो, तर काल महिला दिनाच्या पूर्वसंध्येवर 7 मार्चला संध्याकाळी कसं सेलिब्रेशन केलं?
काल संध्याकाळी 7 मार्चला आम्ही सांधन व्हॅलीला भेट दिली, जी अतिशय अविस्मरणीय आमची भेट होती आणि त्यानंतर न विसरण्यासारखा अनुभव आम्ही कोकण कडेला घेतला. तिची निवांत शांतता आणि आम्ही अनुभवली, ती आमच्यासाठी महिला दिनाची एक खूप गोड आणि अविस्मरणीय भेट होती असंच मी म्हणेन.
वा. सो अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी महिलांना महिला दिनाच्या निमित्ताने हा अनुभव देणं हा या सगळ्या कॅम्पचा उद्देश होता. कालच्या तुमच्या संध्याकाळी जे काही सेलिब्रेशन केलं त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
काल आम्ही मस्त सेलिब्रेशन केलं. सरांनी सांगितलं तर लहान मुलासारखं सेलिब्रेशन करा. आम्ही मस्त चांदण्यात आरामशीर सेलिब्रेशन केलं. छान वाटलं आम्हाला. आम्ही बालपण कोकण कड्याच्या इथं छान मस्त एन्जॉय केला.
कोकणकडे. मी पण सांगायचं.
हे सांगू शकता, नाव सांगा आणि हे सांगा.
माझं नाव वर्षा गुंजाळ आहे आणि आम्ही जे कालचं सेलिब्रेशन केलं, मी फक्त सांधनवेलीमध्ये खाली उतरले नाही, कारण की आजचं मला हे टार्गेट कंप्लीट करायचं होतं आणि खूप छान झालेलं आणि कोकणकड्याचं सर्वात बेस्ट तो अनुभव अजूनपर्यंत आम्ही घेतलेला नव्हता, पण तो काल घेतला, तो खूप छान झाला.
Very good. So अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी सेलिब्रेट करत करत नवनवीन अनुभव घेत घेत आता कळसुबाई शिखर सर केल्यानंतर खाली जेवण वाट बघतायत, आता त्या दिशेने सगळे चाललेले आहेत आणि जेवण करून मग परतीचा रस्ता उतरणार आहोत. ऊन जरी असलं तरीसुद्धा हा वर आल्यानंतर हे जे काय दृश्य पाहायला मिळतं दोन्हीकडेचं आणि जो वारा अनुभवायला मिळतो त्याच्यामुळे सगळा शीण निघून जातो आणि अशाच प्रकारे हा सगळा शीण निघून गेल्यामुळे ही सगळी मंडळी पुन्हा फ्रेश झालेली आहे, पुन्हा नवी एनर्जी घेऊन उतरतायत.
नवी एनर्जी घेऊन परत चढतोय आम्ही.
यस, तुमचं नाव सांगा, कुठून आलात आणि अनुभव सांगा.
मी पूजा खोत, वाकडवरून आली आहे. खूपच मस्त अनुभव होता. एक नवीन एनर्जी मिळाली. यापुढचे भोवतालसोबत ट्रेक करेन नक्की.
वा, thank you. आता ही सगळी टीम पुढे चाललेली आहे, परतीच्या वाटेवर व्यवस्थित जात आहेत. अनुभव सांगताय?
हा, मी पूजा कुलकर्णी. खूपच छान वाटलं मला वरती आल्यानंतर. आणि पहिला थोडी दमछाक झाली, पण वरती आल्यानंतर जो अनुभव होता, जे काही पाहायला मिळालं ते अगदी अगदी स्वर्गात पोचल्यासारखं वाटलं. <laughs> सात, येस येस.
सात स्वर्ग मिळाले आम्हाला.
हो, इथून जायची वेळ स्वर्गात.
वा, तर अशा प्रकारे हे स्वर्गात पोचल्यानंतर आता पुन्हा पृथ्वी तलावर चाललेली ही सगळी मंडळी सावकाश जात आहेत.
अशा प्रकारे सेलिब्रेशन वेगळ्या पद्धतीने व्हावं म्हणून हा सगळा प्रयत्न होता आणि त्याला सगळ्यांचा हा प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी घेतलेला आनंद काय तर आपण बघतोच आहे. कुठून आलात, नाव सांगा आणि तुमचा अनुभव सांगा.
मी अलका बाऊले, मी पुण्याहून आली आहे. अप्रतिम अनुभव, म्हणजे वाटलंच नव्हतं मी इतकं चढू शकेल, पण इथे वर आल्यानंतर तर सगळा शीण गेलाच गेला आणि अप्रतिम आहे सगळं दृश्य, तर अप्रतिम आहे, कधीच विसरणार नाही.
हां, आता जशा मैत्रिणी आल्या तशा ह्या मायलेकी आल्यात, या अलका आणि त्यांची कन्या पूजा.
हाय.
हां, बोल पूजा.
मस्त अनुभव आहे आणि मला स्वतःबद्दल खात्री नव्हती, आई चढेल याच्याबद्दल पूर्ण खात्री होती आणि women's dayच्या निमित्ताने आम्ही स्वतःचेच रेकॉर्ड नवीन मागचे मोडून नवीन सेट केले, याचा एक वेगळा आनंद आहे. Thank you so much Bhavtal.
Very good, very good, very good. So अशा प्रकारे सगळे आता त्यांच्या त्यांच्या वाटा हळूहळू शोधत हे करत चाललेले आहेत. बोला, काय वाटतं, कुठून आलात आणि अनुभव काय?
आम्ही दीपश्री सरोदे, भवतालच्या टीमकडून मी पुण्याहून आलेली आहे आणि इथपर्यंत चढेल असं <laughs> वाटलंच नव्हतं, पण टीमने दिलेला सपोर्ट आणि सरांचं मार्गदर्शन, त्याच्यामुळे कळसुबाई सर केलेला आहे.
वा, हा जो आनंद आहे म्हणजे बाकी कितीही त्रास हो, काहीही फिजिकली पाय दुखोत, क्रॅम्प येहोत, पण हा जो आनंद असतो की सर केलेला आहे, तो आनंद सगळ्या अनुभवत आहेत आणि ती जी मजा आहे ती मजा घेत आहेत आणि तो खरा तर मजेचा क्षण. हे बघा, आता हे कसे कसरत करत करत उतरत आहेत. बोला.
सर आता बोलणार नाही आम्ही, आता पडू.
मी वैशाली पगारे. सर, खूप छान अनुभव आहे आणि women's dayच्या निमित्ताने तुम्ही तो अरेंज केला, म्हणजे ही कल्पनाच खूप चांगली आहे. आणि sir, we women are very proud of ourselves, कारण आम्ही सगळं करू शकतो असं वाटत आहे.
फॅन्टॅस्टिक. तो जो अनुभव किंवा तो जो आत्मविश्वास या निमित्ताने मिळतोय तो हे आहे. कुठून आलात आणि अनुभव?
मी मुंबईवरून आले. मी वायच्यामधून ट्रेक करते, पण हा एवढा असा छान ट्रेक अजून पण केला नव्हता. भवतालबरोबर तो करायची संधी मिळाली, खूप छान वाटलं आणि अगदी चांगल्या प्रकारे आम्हाला सरांनी सगळ्यांना गाईड केलं आणि व्यवस्थित आम्ही almost 95% of the women आम्ही सगळ्यांनी कळसुबाई पार केलेला आहे.
Wow, good, congratulations. ह्या सगळ्यांमध्ये स्थानिक महिलासुद्धा ह्या याच्यामध्ये सहभागी असतात.
Thank you.
तुझं नाव सांग, तू कुठली? हा बोल.
माझं नाव सविता संतोष खाडे आणि thank you सरांचं मला तुमच्या ग्रुपमध्ये सामील केलं म्हणून.
हा, पण तू काय करतेस वगैरे ते पण सांग.
मी दुकान चालवते, माझं लिंबू पाण्याचं दुकान आहे. पण ह्या ताईने ह्या भेटल्या म्हणून मी बोलली तुम्हाला गाईड पाहिजे का, ते बोलले हा, मग मी त्यांच्यासोबत आले गाईड म्हणून.
हां, आता ही सविता जी आहे, सविता इथंच बारीमध्ये असते, कळसुबाईच्या पायथ्याला लिंबू सरबताचं दुकान चालवते आणि अगदी सक्षम महिला कशी असावी, संपूर्ण घर चालवते, गाईड म्हणून काम करते. सामानाच्या अनुषंगाने जर मदत लागली तर सामान घेऊन जाते लोकांचं. अशा प्रकारे महिला दिनानिमित्त या सगळ्या महिलांबरोबर ही सविता, हिलासुद्धा महिला दिनाच्या खूप साऱ्या सदिच्छा.
इकडे
यस, सो आता आपण हा व्हिडिओ थांबवूयात. सगळेजण पोचतायत, They will enjoy.
पकडा.
चलो, see you, bye bye.
Bye bye.